शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माहिती शेअर करा. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार रक्कम. पीक विमा पहिल्या टप्प्यात बारा कोटी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस जुलैपासून पीक नुकसान भरपाईची रक्कम वाटप होण्यास प्रारंभ होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्ह्यातील सात हजार आठशे वीस शेतकऱ्यांच्या खात्यात बारा कोटी एकतीस लाख पंचेचाळीस हजार सातशे पंच्याण्णव रुपयांची ही रक्कम जमा केली जाणार आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याविषयीची माहिती तसेच नवीन योजनांची माहिती सर्वात अगोदर जाणून घ्यायची असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करणे खूप सोपे आहे. व्हिडिओच्याच वरती तुम्हाला लिंक भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊ शकता. सावधान, लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली महिलांना गंडवणारी टोळी सक्रिय. बहिणींचे दस्तावेज गोळा करून अनेकांना गंडा. कागदपत्रांचा दुरुपयोग होण्याची भीती, लाभार्थ्यांनी सावध होण्याची आवश्यकता. आधार कार्ड प्रमाणित करण्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला चालेना, जन्म प्रमाणपत्राची अट जाचक, दाखला ग्राह्य धरण्याची मागणी. शासनाने केली भरड धान्याची खरेदी, पोळीऐवजी आता खा ज्वारीची भाकरी. रेशन दुकानातून तुर्तास गहू वितरण बंद, ऑगस्टपासून मिळणार ज्वारी. सोयाबीन पिकावर उंटअळी, शेतकरी चिंतातूर, फवारणी करण्यास शेतकरी व्यस्त, मजुरीचे दरही वाढले, मार्गदर्शनाची गरज. कुठे समाधान तर कुठे नाराजी. अर्थसंकल्पाबाबत नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया. महायुतीच्या नेत्याकडून स्वागत. सिंचनासाठी निधी, गॅरंटीशिवाय वीस लाखांपर्यंत मुद्रा लोन. सिंचनाचा प्रश्न ऐनीवर, केंद्राच्या अर्थसंकल्पातही ठेंगा, अनुशेष चाळीस हजारांचा अन दाखवला वीस हजार हेक्टरचा. रिमझिम पावसामुळे पिकांवर मावासह तुडतुडे, फुलकिडे पडण्याची शक्यता. शेतकऱ्यांना उघडीप मिळताच करावी लागणार औषधांची फवारणी. अवकाळी पाऊस तसेच दुष्काळाची मदत मिळण्यास उशीर, वारंवार आवाहन करून अधिकारी वैतागले. चोवीस हजारांवर शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी. त्यामुळे आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल त्या सर्व शेतकऱ्यांनी आपली ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. लाभार्थी महिला मदतीच्या प्रतीक्षेत, गर्भवती महिलांना मातृत्व वंदन योजनेची मदत मिळेना. किनवटमध्ये एकशे ब्याऐंशी लाभार्थ्यांच्या खात्यात मदत मिळाली, तसेच चारशे छप्पन महिलांच्या खात्यात अद्यापही मदत मिळाली नाही. धाराशिवमध्ये त्या परिपत्रकामुळे प्रति हेक्टरी एकोणीस हजारांचा बसतोय फटका, निर्णय होईना, शेतकऱ्यांकडून आंदोलनाची तयारी. जुन्या तसेच नव्या सूत्रानुसार किती भरपाई मिळू शकते बघा. जुन्या सूत्रानुसार जर आपण बघितले तर प्रति हेक्टरी पंचवीस हजार आठशे बहात्तर रुपये भरपाई होते. यातील पाच हजार रुपये अग्रिम पोटी देण्यात आलेले आहेत, अर्थात वीस हजार आठशे बहात्तर रुपये अपेक्षित आहेत. नव्या सूत्रानुसार बघा, तीस एप्रिलच्या परिपत्रकातील सूत्रानुसार प्रति हेक्टरी भरपाई सहा हजार चारशे अडुसष्ट रुपये होत आहे. यातील अग्रिमचे पाच हजार वगळल्यास केवळ एक हजार चारशे अडुसष्ट रुपये मिळू शकतात. ज्यांचे क्षेत्र एक हेक्टरपेक्षा बरेच कमी आहे त्यांना छदमाही मिळणे शक्य नाही. अधिक सेवनाने ओढावतो कर्करोगाचा धोका, दारू गांजानंतर तरुणाईला आता लागले ई सिगारेटचे वेड.
चौतीस तालुक्यातील दोन हजार आठशे अठ्ठावन्न गावांमध्ये यंदा डिजिटल क्रॉप सर्वे, ई पीक पाहणी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दरम्यान ॲपद्वारे प्रक्रिया. प्रशासनाला दोन लाख त्र्याऐंशी हजारांवर अर्ज प्राप्त. रक्षाबंधनाचा मुहूर्त साधणार का लाडकी बहीण योजना? तालुकास्तरीय समितीची अद्यापही प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच बांधवांनी आपल्या फेसबुक पेजला फॉलो केलेलं नाही तर लवकरात लवकर फॉलो करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करून घ्या. सर्वाधिक नुकसान लाखांदूर तालुक्यात, पवनी दुसऱ्या क्रमांकावर. अतिवृष्टी एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर घरांची पडझड, साठ घरे जमीनदोस्त. मोहाडीमध्ये घर उधळलं, आसरा दुसऱ्यांच्या घरी, व्यथा लाभार्थ्यांची, घरकुलासाठी निधी वेळेवर मिळता मिळेना. कशा प्रकारे करावी शेती, मजुरी परवडेना अन फवारणीचा खर्चही झेपेना. शेतकऱ्यांवर आर्थिक भार, खतासह तणनाशक, कीटकनाशकांवर खर्च अधिक. किटाडी येथे कथा, गीत तसेच चुटकुल्यांची साथ, मजूर रंगले आनंदात, लोकगीतांच्या स्वरात धान रोवणीला आला वेग. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावीस घरे कोसळली, आठ हजार हेक्टरवरील पिके मातीमोल. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने दानादान, या हंगामात आतापर्यंत सहा जणांचा बळी तसेच बावीस जनावरे दगावली. अपघाती विमा कवच देण्याकरता पोस्टाचे जिल्ह्यामध्ये विशेष अभियान, सव्वीस जुलैपर्यंत उपक्रम, ग्रामीण भागात मेळाव्यांचे आयोजन. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला चार तालुक्यातील नुकसानीचा आढावा, प्रत्यक्ष शेतावर व घरी जाऊन नुकसानीचे पंचनामे करा. गोंदिया जिल्ह्यामध्ये अखेर जमा झाले शेतकऱ्यांच्या खात्यावर थकीत चुकारे, बारा दिवसानंतर पोर्टलमधील बिघाड दुरुस्त. बोंडगाव देवी येथे मुसळधार पावसाने भाजीपाल्याचे पीक नष्ट, शेतकऱ्यांवर संकट, वर्षभराच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न, पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. नुकताच अर्थसंकल्प जाहीर झालेला असून यामध्ये महाराष्ट्राला काय मिळाले याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. दररोज नवीन व महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, तसेच आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करून घ्या.